राज्य कबड्डी असोसिएशनच्या वार्षिक सर्वसाधारण सभेमध्ये अध्यक्ष अजित पवार यांनी स्पोर्ट्स कोडला अनुसरून कार्यकाळ आणि वयोमर्यादा याचा अवलंब करून राज्य कबड्डी असोसिएशनच्या निवडणुका व्हाव्यात अशी अपेक्षा व्यक्त करून सक्त सूचना दिल्या होत्या. मात्र राज्य कबड्डी असोसिएशनचे सरचिटणीस बाबूराव चांदोरे, निवडणूक निर्णय अधिकारी यांनी पूर्ण प्रक्रिया ही बेकायदेशीरपणे राबवलेली आहे. स्पोर्ट्स कोडनुसार या निवडणुका होत नाहीत, नियमांची पायमल्ली होते. म्हणून सातारा जिल्हा हौशी कबड्डी असोसिएशनच्या वतीनं FirojPathan आणि माझ्या नावे आम्ही उच्च न्यायालयात याचिका दाखल केलेली आहे आणि त्याची सुनावणी 18 तारखेला आहे. उच्च न्यायालयाने या निवडणुकीला स्थगिती द्यावी, महाराष्ट्र राज्य कबड्डी असोसिएशन प्रशासक बसवावा आणि सर्व जिल्हा संघटनांच्या कायदेशीर पूर्तता पूर्ण करूनच नंतरच ह्या निवडणुका व्हाव्यात, ही अशी आमची मागणी आहे. आमच्या बरोबरीनं राष्ट्रीय खेळाडू सचिन भोसले यांनी कालच याच कार्यपद्धतीविरुद्ध माननीय उच्च न्यायालयात याचिका दाखल केलेली आहे.